Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला पौर्णिमेला करायचा असतो. आणि आज आहे पौर्णिमा, त्यातली त्यात आज गुरुवार आहे. गुरुवार तर शुभ असतोच असतो, परंतु पौर्णिमेसारखी तिथी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यासोबतच आज गुरुपुष्यामृत योग आहे, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर वर्षातील ही पहिली पौर्णिमा आहे आणि म्हणून ह्या पहिल्या पौर्णिमेला आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होणार आहे आणि आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय होण्यासाठी देखील मदत होणार आहे. एक प्रकारची आपल्या घरावरून आपल्याला दृष्ट काढायची आहे. आता आपण लहान बाळांची दृष्ट काढतो किंवा लग्न झालेल्या नवीन जोडप्याची दृष्ट काढतो. एखाद्या व्यक्तीला जर सतत काहीतरी त्रास होत असेल तर नक्कीच आपल्या घरातील जे वयस्कर लोक असतात ते म्हणतात की त्याची नजर काढ, तिची नजर काढ, तिला बरं वाटेल. आणि खरंच ह्या गोष्टींनी बऱ्यापैकी फरकही पडतो. तसंच आपल्याला आपल्या घराची देखील नजर काढायची आहे. आता बरेच जण म्हणतील की घराला कुठे दृष्ट लागते, पण हे बघा, जीही बाहेरून व्यक्ती येते ती आपल्या मुख्य दरवाजातून आपल्या घरात प्रवेश करते आणि जेव्हा ती आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा साहजिकच तिची दृष्टी आपल्या घरावर सर्वप्रथम पडते. जेव्हा ती घरात प्रवेश करते त्याच्या अगोदरही तिची नजर आपल्या घरावर पडते आणि मग ती घरात प्रवेश करते. म्हणून आपल्या जर घराला अशा प्रकारची कुणाची वाईट नजर लागली, वाईट दृष्ट लागली तर ती उतरवणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कोणीही करू शकतात, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, वयस्कर महिला देखील हा उपाय नक्कीच करू शकतात. फक्त यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्याला पंचामृतासाठी जे साहित्य आपण वापरतो ना ते घ्यायचं आहे आणि साधा भात बनवून घ्यायचा आहे. साधा भात म्हणजे काय, तर आपण जसा भात बनवतो ना तसा नाही, तर बिना मिठाचा हा भात बनवायचा आहे. त्यामध्ये काही टाकायचं नाही, तूप नाही, मीठ नाही, काही नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात शिजवून घ्यायचा. आता हा भात शिजवताना उपायापुरताच भात शिजवून घ्यायचा आहे. जसं आपण जेवायला भात बनवतो आणि त्यातलाच थोडासा काढून घेऊ असं जर तुम्ही म्हणत असाल तर तसं करू नका. या उपायासाठी तुम्हाला वेगळा भात शिजवून घ्यायचा आहे. छोटीशी वाटी भरून भात बनवू शकतात. आता हा भात बनवल्यानंतर काय करायचं, तर ह्या भातामध्ये जे पंचामृताचं साहित्य असतं ना, जसं की दही, दूध, तूप, मध आणि साखर, ह्या पाचही गोष्टी ह्या भातामध्ये एकत्र करायच्या आहे आणि ते छान एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला नारळाच्या करवंटीमध्ये घ्यायचं आहे. आता नारळाची करवंटी मिळाली तर तुम्ही नारळाची करवंटी घ्या, नाहीतर मग घरामध्ये जर जुनी एखादी वाटी असेल तर त्या वाटीमध्ये ठेवा, हरकत नाही. अशा पद्धतीने हे त्यामध्ये सगळं एकत्र भरून घ्यायचं आहे. आता हा पंचामृताचा जो भात आपण तयार केलेला आहे तो घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. मुख्य दरवाजा म्हटलं तर सुखाची आणि दुःखाची एंट्री ही आपल्या दरवाजातूनच होत असते. कुणीही आपल्या दारात येतं तर दरवाजातूनच प्रवेश करतो आणि मग तो आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. तर हा जो मुख्य दरवाजा आहे त्याला खूप महत्त्व आहे.
आता ह्या मुख्य दरवाजावरूनच आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढायची आहे. आता बाहेरच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे आणि आपलं तोंड हे आतल्या बाजूने करायचं आहे. म्हणजे आपण जसं घरात प्रवेश करतो ना तशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. त्यानंतर ही जी करवंटी आहे किंवा जर तुम्ही वाटी घेतली असेल तर ही वाटी जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस फिरवायची आहे. घड्याळाचा काटा जो आहे जसा फिरतो ना तशाच पद्धतीने आपल्याला ही वाटी किंवा करवंटी फिरवायची आहे. आता हे फिरवत असताना आपल्याला एकच म्हणायचं आहे की माझ्या घरावरची जी इडापिडा आहे ती दूर जावो, माझ्या घरातली नकारात्मकता बाहेर जावो आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करो, माझ्या घरच्यांचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहो. म्हणजे एकंदरीत काय तर सकारात्मक अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि अशा पद्धतीचा निर्मळ भाव ठेवून, स्वच्छ भाव ठेवून आपल्याला अशा पद्धतीने आपल्या घराचे दृष्ट काढायचे आहे. आता हा उपाय करताना कुणाशीही बोलायचं नाही. जसं तुम्ही ती कृती करायला घेणार आहात म्हणजे की भात बनवून झाल्यानंतर हे पंचामृत जेव्हा आपण एकत्र करायला घेतो ना तेव्हापासून ते घरावरून हे ओवाळून टाकेपर्यंत कुणाशीही एकही शब्द बोलायचा नाही. उपाय करण्याच्या अगोदरच आपण सांगून ठेवायचं की कोणीही माझ्याशी बोलू नका, तेवढा काळापुरता आपल्याला मौन व्रत धरायचं आहे. पण मौन व्रत धरलं तरीही मनामध्ये सतत जप चालू ठेवायचा आहे किंवा घराबद्दल जे सकारात्मक विचार आहेत ते आपल्या मनामध्ये चालू ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा भात उतरवायचा आहे. आता हे उतरवल्यानंतर आपल्याला काय करायचं तर घरामध्ये प्रवेश करायचा नाही. घरात प्रवेश करण्याच्या अगोदर हा भात घेऊन आपल्याला म्हणजे बाहेर जायचा आहे आणि हा जो भात आहे तो कुठेतरी म्हणजे रस्त्याच्या कडेला ठेवून द्यायचा आहे. फक्त जर तुम्ही नारळाची करवंटी घेतलेली असेल तर ती अशा पद्धतीने ठेवा जेणेकरून कुणाच्याही पायाला लागणार नाही. कारण आपण उपाय करतो पण मग दुसऱ्यांना काहीतरी दुखापत करायची किंवा दुसऱ्यांना आपल्यामुळे त्रास होईल असं काही वर्तन आपल्याला ठेवायचं नाही. तर एकदम चांगल्या व्यवस्थित म्हणजे जागेवर ठेवा जेणेकरून तिथे कोणाचा पाय पडणार नाही. किंवा मग एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही हे ठेवून दिलं तरीही चालेल. मग कुत्रे वगैरे काही म्हणजे कोणतेही प्राणी येऊन ते खाऊन घेतील. आता त्यांनी खाल्लं काय नाही खाल्लं काय त्याने आपल्याला त्याने काही फारसा फरक पडणार नाही. पण फक्त काळजी घ्या की ती करवंटी कोणाला लागणार नाही. जर तुम्ही वाटीमध्ये हा प्रयोग केला असेल तर नक्कीच तुम्ही भात त्या ठिकाणी टाकून यायचा आहे, वाटी परत घेऊन यायची आहे, वाटी स्वच्छ घासून घ्यायची आहे. आणि असे उपाय करण्यासाठी एक वाटी शक्यतो वेगळी ठेवायची आहे. ती वाटी आपल्या जेवणामध्ये परत परत वापरायची नाही, ती वाटी तुम्ही वेगळीच ठेवा. कारण हा उपाय फक्त तुम्हाला उद्याच करायचा नाही, तर इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला किंवा 6 पौर्णिमा तरी तुम्ही हा उपाय करून बघा, निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. आता बाहेरून आल्यानंतर काय करायचं, जर तुमचं अंगण असेल, अंगणामध्ये जर पाणी ठेवण्याची सोय असेल तर घरातील एखाद्या व्यक्तीला आधीच सांगून ठेवायचं की बाहेर अंगणामध्ये बादली भरून पाणी ठेव. बादलीभर म्हणजे हातपाय धुता येईल इतकं पाणी भरून ठेवायचं आहे.
बाहेरून आल्यानंतर तिथे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, चूळ भरायचे आहे आणि मग घरात प्रवेश करायचा आहे. आता जे कोणी फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी काय करायचं तर आल्यानंतर सरळ बाथरूममध्ये जायचं आहे, आपले हातपाय धुवायचे आहे, तोंड धुवायचं आहे, चूळ भरायचे आहे. चूळ म्हणजे काय तर तोंडात थोडं पाणी घ्यायचं, गुळणी करायची आणि मग आपल्या कामाला लागायचं आहे. पण बिना हातपाय धुतल्याचं लगेचच आपल्या कामांना लागू नये. सर्वप्रथम आपल्याला हातपाय धुवायचे आहे, तोपर्यंत कोणाशी बोलायचं नाही, काही नाही. अशा पद्धतीने आपला ह्या उपायाचा शेवट हातपाय धुवून आपल्याला करायचा आहे. तर नक्कीच हा एक छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या, कारण कुठलीही गोष्ट आपण जोपर्यंत स्वतः करत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही आणि जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपला विश्वास बसत नाही. म्हणून सांगते की करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या. त्यासोबतच उपाय करताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवा, विश्वास ठेवा. अविश्वासाने कुठलंही काम करू नये. अविश्वासाने जर कुठलं काम केलं तर आपल्याला त्यामध्ये यश मिळतच नाही. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. ज्यांना कोणाला महिलांना हा उपाय करायचा आहे परंतु मासिक धर्म आहे तर मग काय करावं, तर दुसरी व्यक्ती घरातील कोणी करणारी असेल तर तिच्याकडून तुम्ही हा उपाय नक्कीच करून घेऊ शकतात. तर माहिती कशी वाटली आवर्जून सांगा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.